नमस्कार, Parivartan 24 news मध्ये आपले स्वागत आहे. कांग्रेस भवनात प्रभाग 14 ची रंगत, हारून शेख यांची उमेदवारी चर्चा आणि समर्थकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. प्रभाग क्रमांक 14 मध्ये उमेदवारीसाठी माजी नगरसेवक हारून शेख यांनी कांग्रेस भवनमध्ये उमेदवारीसाठी सोलापूर शहर कांग्रेस पक्षाची उमेदवारीसाठी अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांना चर्चा करून मी कांग्रेस पक्षाचा एक निष्ठावान कार्यकर्ता आहे. मी 2017 मध्ये उमेदवारी मागितली होती, मला उमेदवारी मिळाली नाही. यावेळी मला प्रभाग क्रमांक 14 उमेदवारी मिळावे अशी चर्चा करून प्रभाग क्रमांक 14 प्रभातील बहुसंख्य महिला पुरुष कांग्रेस सेवादलचे कार्यकर्ते फार्म भरते वेळी उपस्थित होते. अलीम सर यांनी प्रभातील महिला पुरुष यांना प्रभागामध्ये काम कशी करावे असे मार्गदर्शन केले. फार्म सोलापूर शहर कांग्रेस सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे यांनी फार्म स्वीकारले. प्रभाग क्रमांक 14 मधील अकबर शेख, हसन तांबोळी, इकबाल बागवान, शौकतभाई अल्ताफ फुलारी, इब्राहिम कलबुर्गी, युनुसभाई शेख, सफदर मोहम्मदसाब केरूल, सलीम शेख, आसिफ शेख, आबिद शेख, महामुद कुरेशी, महबूब करनुल, इब्राहिम रचभरे, ताहेर बागवान, शरीफ गुडमिठे, शौकत मनुरे, इनायत मनुरे, अस्लमभाई शेख, अखलाक यादगीर, मुन्ना अन्सारी, साजिद अन्सारी, अलीम सर आदी कांग्रेसचे कार्यकर्ते व बहुसंख्य महिला फार्म भरतेवेळी उपस्थित होते. माजी नगरसेवक हारून शेख यांनी सर्वांचे आभार मानले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Parivartan 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.